नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. मी तुम्हाला माहिती आहे, अलीकडे तीर्थयात्रा करून आले पंधरा दिवसांची, आणि त्याचे व्हिडिओ एवढे पडले एवढे पडले की काय सांगू. कारण इतक्या छान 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 प्रसंग घडत होते. मला तुम्हाला ती सगळी तीर्थस्थानं दाखवायची होती की असं शॉर्टमध्ये नव्हते टाकू शकत मी, त्यामुळे तुम्हालाही माझ्याबरोबर तीर्थयात्रा घडली. मला खूप आनंद झाला त्याचा की मी सर्व ठिकाणी व्हिडिओ करू शकले. याला कारण म्हणजे एकतर नेट सगळीकडे होतं. मी अडीच जी बी पर डेचा पॅक घेऊन गेले होते मोबाईलला, त्यामुळे तो मला पुरला. जिथं तिथं जेव्हा जेव्हा आपण ज थांबू त्या ठिकाणी वायफाय असायचं आणि गाडीमध्ये आमच्याकडे चार्जिंग पॉईंट्स होते, त्यामुळे जरी पॉवर बँक नेलेली होती तरी मला ती काढावी लागली नाही आणि कुठेच अडचण आली नाही. मी तुम्हाला रेग्युलर आपले व्हिडिओ सुरू होते. तर तुम्हाला मी काय करते तर पोहे जाताना जो काही खाऊ करून करून गेले होते तो सगळा संपलेला आहे. आणि मग पुन्हा प्रमाणे आमच्या घरात फक्त खाऊ भडंग आणि पोहे, तर त्याप्रमाणे पोहे आत्ता लावत लावत, पोहे लावणेच म्हणतात ना याला, मी तुमच्याशी बोलतीये. खूप छान वाटलं तीर्थयात्रा केल्यानंतर आणि वाटलं की मी मेरा भारत महान जे म्हणते ते खरंच फार खरं आहे. किती सोयी, किती सुखसोयी, किती निरनिराळे प्रकार बघायला मिळाले, प्रसंग अनुभवायला मिळाले. आणि या सर्व गोष्टी आम्ही एकेकाळी कधी स्वित्झर्लंडमध्ये, कधी कुठे परदेशात नेहमीच अनु अनुभवत होतो, पण आता ते सगळं आपल्याला भारतात अनुभवायला मिळायला लागले, याचा मला फार अभिमान वाटला. सर्व देवस्थानांच्या ठिकाणी असलेली स्वच्छता, सोयी खूप छान वाटलं आणि असणारी गर्दी हेही फार मस्त वाटलं. सगळ्यांचा झुकाव जो आहे देवाकडे <clears throat> म्हणा, सनातन धर्माकडे म्हणा, अध्यात्माकडे म्हणा, फार समाधान झालं माहिती का, समाधान वाटलं. ही आमची होती ती नुसती ट्रिप नव्हती, तर ही तीर्थयात्रा होती.
थोडासा छान असा मनशांती देणारा असा हा प्रवास. रोजच्या जीवनातून आपण जरासं थोडंसं बाहेर पडतो, अशामुळे मस्त वाटलं मला. <clears throat> तुम्हाला सांगते, इतकी गंमत व्हायची, इतकी गंमत व्हायची. बहुतेक सारी ठिकाणं मी यापूर्वीसुद्धा बघितलेली होती. गेले पंचवीस वर्ष मी तेवढी बाहेर पडले नव्हते, पण त्याच्या आधी भरपूर आम्ही हिंडलो होतो. तर त्या स्थळांमध्ये इतका बदल झालेला आहे सगळ्या स्थळांमध्ये की मला काहीच आठवत नव्हतं. देवळं मोठी मोठी बांधलेली आहेत, गेट मोठे मोठे बनवलेले आहेत. पूर्वी एकाच प्रवेशद्वारातनं जायचं आणि त्याच पर प्रवेशद्वारातनं वापस यायचं. आता गेट नंबर एक, गेट नंबर दोन, गेट नंबर तीन, गेट नंबर चार, काहीही लक्षात येत नाही. आपण कुठल्या गेटमधनं आत गेलो, कुठल्या गेटमधनं आपण बाहेर यायचं, काहीही कळत नाही. कारण आदल्या दिवशी आपण एखाद्या देवळात गेट नंबर तीनमधनं गेलेलो असतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्यातले काही मेंबर म्हणत असतात, अरे अरे आपण आत्ता गेट नंबर दोनमधनं नाही तीनमधनं आलो आहे. आणि आपल्या पण मेंदूला कन्फ्युजन होतं. प्रत्येक ठिकाणी असा गोंधळ झाला, प्रत्येक ठिकाणी असा आमचा गोंधळ झाला. एकही ठिकाण असं नव्हतं की ज्या ठिकाणी आमचा गोंधळ झाला नाही. तासन तास वाया जायचे. एकमेकांना मोबाईलवरनं कॉन्टॅक्ट करायचं म्हणजे मोबाईल काढून घेतलेले असायचे, लॉकरमध्ये असायचे, ते लॉकर कुठे आहे ते कळायचं नाही. अजब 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 बाबा, एक एक घटना काय सांगाव्या तुम्हाला, तेवढ्या कमीच. पण छान वाटलं, मस्त वाटलं. फिरून येणं हे फार आवश्यक आहे. थोडासा आपल्याला बदल होतो रुटीनमध्ये, जे आपल्याला फार आवश्यक असतं. हे एक प्रकारचं मेडिटेशनच आहे. आपण रोज जसं मेडिटेशन करतो रोजच्या जीवनातनं थोडासा विसावा मेंदूला, बुद्धीला, म्हणून आपण मेडिटेशन करतो, योगा करतो, तसंच हे एक प्रकारचं मेडिटेशनच आहे. थोडंसं असं फिरणं, घरापासून लांब जाणं, आपला पूर्ण म्हणजे पूर्ण सगळं आपलं बदलून जातो. रोजचं रुटीनच आपलं बदलून जातं. छान वाटतं आपल्याला ते, खूप म्हणजे खूप मस्त वाटतं. आवश्यक आहे हे, फिरलं पाहिजे, बाहेर गेलं पाहिजे. आणि एक तुम्हाला गंमत सांगायची होती की <clears throat> इतके वर्ष आम्ही फॅमिलीबरोबर हिंडलो, पण फॅमिलीबरोबर जेव्हा जाता तुम्ही तेव्हा ठीक आहे, तुमच्या बहिणी वगैरे असतील, भाऊ असतील, हसत खेळत गेला असेल तर छान आहे ते. परंतु फॅमिलीबरोबर जेव्हा आपण तुम्ही म्हणजे नुसतं फॅमिलीसोबत जाता, नवरा बायको मुलं अशी, तर त्या ठिकाणी तुमचं एक विशिष्ट व्यक्तिमत्व असतं, आजी आई, आणि मग त्यामुळे तुम्हाला त्या भूमिकेतच राहावं लागतं. पण जेव्हा मैत्रिणींच्या सोबत जाता तेव्हा अगदी हसत हसत मस्तच प्रवास होतो, फार मज्जा येते. आपण जेव्हा फॅमिलीसोबत असतो तेव्हा जबाबदारी काहीच नसते, कुठल्या गेटमधनं गेलो, काय गेलो, काही नाही. आपलं पदर धरून <clears throat> आपल्या घरच्यांचा आपण हिंडत असतो. पण इथं म्हणजे जबाबदाऱ्या घातलेले गोंधळ सगळे आपले आपलेच, मजा आली. आणि हसणं खिदळणं छान वाटलं, मस्त. म्हणजे मला असं वाटलं की नाही, बाहेर गेलं पाहिजे तर आपल्या मैत्रिणींसोबतच. फॅमिलीसोबत ही मजा येत नाही जी आपल्या ह्यांच्या मैत्रिणींसोबत येते. सगळ्याच दृष्टीने मोकळेपणा, विषय, हसणं खिदळणं, विषय वेगळे वेगळे गप्पांचे, म्हणजे चक्क आपण खुळेपणा करत असतो तिथे, आणि जो आपल्याला फार आवश्यक असतो आयुष्यामध्ये. मन मोकळेपणाने पंधरा दिवस वर्षातले असे जगले पाहिजेत. चला, मस्त वाटलं आज गप्पा मारायला. अशाच आपण गप्पा मारत राहू, मज्जा मज्जा सांगत राहीन. बाय.